नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, 2019मध्ये आपण जे महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं जे काही अनैसर्गिकरित्या आघाडी यांनी बनवली, खरं तर 2019मध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला स्पष्ट असं बहुमत मिळालं असताना केवळ खुर्चीच्या लोभापायी देवेंद्र फडणवीसच्या पाठीत खंजीर खुपसून उद्धव ठाकरेंनी शरद पवार आणि काँग्रेसबरोबर, सोनिया गांधींबरोबर जे काही सरकार बनवलं, खरं तर हे सरकार जास्त दिवस चाललं नाही, हे 2.5 वर्षच चाललं. पण या 2.5 वर्षामध्ये अनेक प्रकारचे असे विध्वंसक कामं महाराष्ट्रात झाले. मग ते काही हत्याकांड झाले असतील, काही वसुलीकांड झाले असतील, लोकांची घरं पाडली असतील, लोकांना मारहाण केलं असेल, कोणांना तुरुंगात टाकले असेल, अनेक असे उत्पात झाले की या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात जे काही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि हे 2.5 वर्ष खरं तर घरातून बाहेरच पडले नाही, जेमतेम 2.5 दिवस मंत्रालयात गेले, घरातच बसून राहिले, घर कोंबड्यासारखं बसले. आणि यांना खरं तर हे यांचं सरकार आपण जे काही नंतर एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षाने समजा बंड केलं, बघ ते 40 लोक बाहेर गेले असं आपण म्हणतोय. खरं तर उद्धव ठाकरेंचं सरकार बदनाम जे काही कोणी केलं असेल ते त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांचे जे काही गृहमंत्री होते अनिल देशमुख यांच्यामुळं हे उद्धव सरकार बदनाम झालं होतं. खरं तर हे अनिल देशमुख राष्ट्रवादी पार्टीचे आणि शरद पवारांचे, सुप्रिया सुळेंचे अतिशय विश्वासू, पण यांनी जो काही वसुलीचा प्रकार पोलिसांमार्फत काही 100 कोटीचं टार्गेट दिलं होतं आणि गृहमंत्र्याच्या ह्या सगळ्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अक्षरशः महाराष्ट्रामध्ये क्राईम रेट वाढला होता. लोकांचे हत्या, बलात्कार, आणि वाझे सारखा निलंबित माणूस पोलीस सेवेमध्ये, खरं तर देवेंद्र फडणवीसांकडे सुद्धा हे प्रकरण आलं होतं. देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी साफ नकार दिला होता की वाझेंना मी सेवेत घेऊ शकत नाही. पण महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनिल देशमुख यांनी सचिन वाझेला पोलीस सेवेमध्ये परत घेतलं आणि त्याला 100 कोटीचं वसुलीचं टार्गेट दिलं आणि पोलिसांचं अख्खं काम त्याला मुंबईचं पोलिसांचं काम देऊन टाकलं. एक ज्युनियर ऑफिसर निलंबित, अनेक प्रकारचे त्याच्यावर गंभीर असे आरोप. आणि आता देशमुख काय बोलतात? खरं तर ह्या सगळ्या आरोपाखाली देशमुखांना जेलची हवा खाऊन यायला लागली. त्यावेळेस महाविकास आघाडीचे दोन दोन मंत्री अक्षरशः जेलमध्ये गेले. अनिल देशमुख जेलमध्ये जाऊन आले, नवाब मलिक जेलमध्ये गेले होते. खरं तर या सगळ्या गोष्टीचं उद्धव ठाकरेंना सुद्धा भान पाहिजे की आपल्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक अलायन्स होतं आणि यांचे लोक सातत्याने कोण भ्रष्टाचार करत होतं, कोणाचा दाऊदशी किंवा त्यांच्या नातेवाईकांशी संबंध होते. आणि आपण तसं आपली इमेज क्लीन असताना आपलं जे काही वाटोळं झालं ते फक्त शरद पवारांच्या संगतीनं झालं. आणि अनिल देशमुख काय म्हणतात की सचिन वाझेंना देवेंद्र फडणवीसांनी आणलंय, मग ते आता माझ्यावर आरोप करतात, ते नवीन त्यांची चाल आहे. बघा काय म्हणतात.
देवेंद्र फडणवीस यांची आता ही नवीन चाल आहे. सचिन वाझे जे बोलले हे देवेंद्र फडणवीस यांची आता नवीन चाल आहे. देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक माहीत नाही, मुंबई हायकोर्टनी सचिन वझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की सचिन वझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि हा सचिन वझे हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वझेला हाताशी धरून देवेंद्र फडणवीस माझ्यावर सचिन वझेच्या माध्यमातून आरोप लावतायत.
तेव्हा खरं तर सचिन वाझेंना सेवेमध्ये आणलं हे तर काय फडणवीसनी आणलं नाही, या अनिल देशमुखांनी आणलं, शरद पवारांनी आणलं, उद्धव ठाकरेंनी आणलं. मग त्यावेळेस तर तुम्हाला हा सचिन वाझे तर अगदी पाकसाफ वाटत होता, स्वच्छ वाटत होता, त्याच्यावर कुठले आरोप नाहीये.
तो काही लादेन आहेत का? अशा पद्धतीचं वक्तव्य उद्धव ठाकरे त्यावेळेस मुख्यमंत्री असताना केलं होतं, ते पण एकदा पाहून घ्या.
यांचा मृत्यू ही दखल आम्ही गांभीर्याने घेतलेली आहेच आणि कोणताही मृत्यू आता त्यांच्या कुटुंबियांनी तक्रार केलेली आहे, डेलकर यांच्या कुटुंबियांनी तक्रार केलेली आहे, तर ह्या तक्रारीची आम्ही दखल घेतलेली आहेच. परंतु जे एक चित्र निर्माण केलं जातंय की जणू काही सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे, अशा पद्धतीने त्यांना जे काही वाटतंय ते कशासाठी?
तेव्हा उद्धव ठाकरे नेमकं सरकार चालवत होते की काय करत होते की निव्वळ सत्ता भोगत होते? खरं तर या महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना खुर्ची एक खुर्ची याच्यापेक्षा दुसरं काहीच दिसलं नाही. सगळ्यात चांगले मलईदार खाती राष्ट्रवादी काँग्रेसनी घेतली होती आणि त्याच्या खालोखाल काँग्रेसनी घेतली होती आणि अगदी कचऱ्यामध्ये टाकलेले खाते, ज्यांना कोणी विचारत नाही असे खाती शिवसेनेच्या आमदारांना मिळाली आणि उद्धव ठाकरेंना फक्त एक मुख्यमंत्री म्हणून तिथं बसवण्यात आलं, बाकी कारभार सगळा सिल्वर ओकवरून चालत होता असंही काही म्हणायला काय हरकत नाही. पण आज यांची काय परिस्थिती आहे? सचिन वाझे जेलमध्ये मुकेश अंबानीच्या घराजवळ जिलेटिनच्या काड्या ठेवल्या, बॉम्बस्फोट वगैरे घडवण्याची यांची जी काही इच्छा, सुदैवाने तशी काही घटना झाली नाही, पण जो काही खून करण्यात आला मनसुख हिरेनचा, त्याचा जो काही प्रेत खाडीमध्ये सापडलं तो आरोप सुद्धा वाजेंवर आहे. आता हे सगळे प्रकार यांना दिसतात की वाजे कसा खराब होता, वाजेवर कसे गुन्हे दाखल आहे, वाजे कसा अतिरेकी होता, वाजे कसा त्या आता त्याच्या स्टेटमेंटवर कसा भरोसा ठेवायचा. कोर्टाने तर असंच सांगितलं की तो आरोपी आहे. अरे पण वाजे तुमचा माणूस आहे, तुम्ही आणलाय, तुम्ही त्याला 2.5 वर्ष सांभाळलं. ह्या सगळा प्रकार भारतीय जनता पार्टीने उघड केला, देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्ष नेता असताना उघड केलाय. आणि तुम्हाला आता वाजेंवर विश्वास नाहीये किंवा वाजे जो सांगतोय ते खोटं बोलतोय. त्यावेळेस बाकी तुम्हाला पैसे घ्यायला गोड लागत होते, वाजे सांगत होता ते सगळं खरं होतं. खरं तर वाजेला अनेक ठिकाणी तुम्ही पाठवलं, अर्णब गोस्वामीला अटक करण्यासाठी पण वाजेला तेव्हा तुम्ही पाठवलं, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली, अनिल देशमुखांना लाज नाही वाटली, उद्धव ठाकरेंना लाज नाही वाटली.
आज उद्धव ठाकरे म्हणतात की नाही नाही, अनिल देशमुख यांनी मला सांगितलं की देवेंद्र फडणवीस तुम्हाला आणि आदित्यला फसवण्याच्या ह्याच्यात होते, मग आम्हाला जेलमध्ये टाकण्याचा त्यांचा विचार होता. अरे उद्धव ठाकरे, स्वतःचं काहीतरी ज्ञान वापरा. अनिल देशमुख जेलमध्ये जाऊन आलेले, तुमच्या कार्यकाळात अपॉइंटमेंट किंवा निलंबित अधिकारी सचिन वाझेला तुम्ही आणलं. अख्ख्या तुमच्या महाविकास आघाडीचा पचका अनिल देशमुख आणि सचिन वाझेमुळे झाला. खरं तर मी म्हणेल की राष्ट्रवादीमुळे झाला, शरद पवारांमुळे झाला. आणि तुम्ही बाकी उठसूट रोज देवेंद्र फडणवीसांना शिव्या देतात. देवेंद्र फडणवीसांनी कट केला. तुमच्या कार्यकाळामध्ये इतकं वाटोळं झालं, इतके कांड झाले, तुम्हाला घरात बसून घर कोंबड्याचा जी काही भूमिका तुम्ही घेतली होती, सार्वजनिक ठिकाणी तुम्ही कधी गेला नाही, याचा गैरफायदा ह्या लोकांनी तुमचा घेतला आणि तुम्ही डोळे झाकून फक्त घरात बसले. माझं कुटुंब माझी जबाबदारी. आणि ह्या लोकांनी जे काही बाहेर काही षडयंत्र केलं, खरं तर ते तुमच्या विरोधात होतं, हे तुम्हाला समजायला पाहिजे होतं. आणि तुम्ही आज बाकी काहीतरी बोलायचं म्हणून बोलता ते. खरं तर तुम्ही गंभीर असे आरोप अनिल देशमुखवर केले पाहिजे आणि अनिल देशमुखांचं जे काही मालक आहे शरद पवार यांच्यावर केले पाहिजे. यांनी तुमचं करिअर खराब केलं. तुमचं 2.5 वर्षात जे सरकार पडलं याला कारणीभूत फक्त हे लोक आहे. पण तुम्हाला ते आज धृतराष्ट्रासारखं जे काही तुमच्यावर आंधळेपणा आलेला आहे त्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही. आणि तुम्ही बाकी उठसूट काहीतरी आरोप करायचे, घाणेरडे आरोप करायचे. मग आता तुम्हाला वाझे आरोपी दिसतोय, वाझे आता एकदम खतरनाक खलनायक दिसतोय. आता वाझे देवेंद्र फडणवीसांनी बोलायला आणलाय, तो देवेंद्र फडणवीसांचा पोपट झालाय. देवेंद्र फडणवीसांनी आता प्रवक्ता नेमलाय. खरं तर ते वाझे काय म्हणतात ते बघा.
जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है. उधर पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है. सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है. मैंने सारे
Please, please, please shut your camera. Not allowed. This is not.
सारे एविडेंस मैंने दे दिए. मैं तैयार हूँ.
तेव्हा वाझेंनी 100% जो खुलासा केलाय की अनिल देशमुखांनी मला आणलं, उद्धव ठाकरेंनी मला सेवेमध्ये सामील करून घेतलं आणि मला टार्गेट दिलं आणि हे पैसे अनिल देशमुखांचे PA यांच्या मार्फत ते पैसे घेत होते. त्याच्यामध्ये तर त्यांनी जयंत पाटलाचा पण उल्लेख केला. त्याने चिठ्ठीच लिहिली देवेंद्र फडणवीसांना. आता हे म्हणते का नाही नाही आरोपी चिठ्ठी कसा लिहू शकतो, तो कोर्टातून बाहेर कसा येऊ शकतो, त्याला बाहेर काढलं, त्याला बोलायला लावलं. हे आता आरोप आहे, प्रत्यारोप आहे. पण मग म्हणून काय तुम्ही शिव्या देणार? म्हणजे तुमच्या काळामध्ये तुम्ही नेमलेला अधिकारी तो तुमच्या विरोधात आता बोलतोय, त्यावेळेस तो तुम्हाला, तुम्ही तर म्हणत ते लादेन आहेत का, आणि आता म्हणताय नाही नाही तो अतिरेकी होता, तो आरोपी होता, तो अमका होता, तो खुनी आहे, तो भ्रष्टाचारी आहे. खरं तर कुठली तरी एकच गोष्ट बोलली पाहिजे आणि तेच देवेंद्र फडणवीसांनी सांगितले, ते पण एकदा तुम्ही पाहून घ्या.
अनिल देशमुख इनका सवाल है, वो गृहमंत्री थे, परमवीर सिंह को उन्होंने सीपी बनाया था, वाझे को भी उन्होंने ही नौकरी में लिया था और जिस समय परमवीर सिंह ने स्टेटमेंट दिया उसके बाद हाई कोर्ट ने, केंद्र की सरकार ने नहीं, राज्य में तो उनकी सरकार थी, वो गृहमंत्री थे, हाई कोर्ट ने उनके ऊपर एफआईआर डाला और हाई कोर्ट ने वो केस सीबीआई को दी. इसलिए इसमें न कोई केंद्र सरकार का हस्तक्षेप था, न किसी और का कोई इसमें दबाव था. हाई कोर्ट में उस समय के चीफ जस्टिस के बेंच ने दिया है और उसके बाद लगातार कोर्ट से आए हुए निर्णय अगर आप देखोगे, जब जब वो कोर्ट में बेल के लिए गए और आखिरी जब बेल मिली, वो भी निर्णय आप देखोगे तो उससे ये स्पष्ट होगा वो दोषी है या निर्दोष है.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी बघितलंय. खरं तर लोक काय काल काय खाल्लं ते आज विसरतात, पण तुम्ही अडीच वर्षात 2019 ते 2000 काय 22 पर्यंत जे काय अडीच वर्षात जे सरकार उद्धव ठाकरेंचं आणि शरद पवार काँग्रेसच्या लोकांचं होतं, याचा जरा फ्लॅशबॅकवर पाठीमागे जा. दोन दोन मंत्री जेलमध्ये होते आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवारांचे अतिशय विश्वासू असलेले लोक जेलमध्ये होते.
याचं काय कारण आहे? पाठीमागे एकदा अमित शहानी पण की सगळ्यात जे काय भ्रष्टाचाराचा सरगना कोणी असेल तर ते शरद पवार आहे. याचं कारणच एवढे की शरद पवारांना जेव्हा जेव्हा सत्ता मिळते तेव्हा तेव्हा शरद पवार असे हे जे काही मोहरके असतात त्यांच्या मार्फत भ्रष्टाचार केल्याशिवाय राहत नाही. हे अतिशय धादांत जे काही खोटं आज अनिल देशमुख बोलतात ते, उद्धव ठाकरे खोटं बोलतात ते, पण या सगळ्या गोष्टीला कारणीभूत शरद पवार आहे. आणि शरद पवारांच्याच मुळं 2019मध्ये महायुतीचं सरकार येण्याऐवजी महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. आज सगळे लोक विसरलेत, पण याला कारणीभूत कोण आहे? हे सगळी त्यावेळची परिस्थिती कशी झाली आणि या लोकांना आज वाझे आरोपी दिसतोय. खरं तर वाझे हा त्यावेळेस अनिल देशमुख आणि उद्धव ठाकरेंच्या गळ्यातला ताईत होता. महिन्याला 100 कोटी जमा करून तो यांना देत होता, तेव्हा तो गोड लागत होता. आता तो आरोपी दिसतोय. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी लक्षात घ्यायच्या आहे. आपण फक्त प्रकाश टाकत राहू, नेहमीच टाकू. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.